अरे बापरे बापरे, आमच्या गावामध्ये तर लय मोठा जोराचा बैलपोळा भरला आहे रे बाबा. नमस्कार मित्रांनो, तर बैलपोळ्याच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, आमच्या गावामध्ये आज बैलपोळाचा कार्यक्रम भरलेला आहे. तर काय म्हणता मित्रांनो, आमच्या गावच्या बैलपोळाचा माहोल तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून.
हर, बैल तर रे. हर हर. हर, हर. बे बैलाय वा, अबे आजचा दिवस तर चांगला ना राहा बे माणसायवानी. आज तो तुमचा दिवस आहे, बैलपोळा आहे आज. हा बघा भला, एवढे साडे एवढी इथं सगळे बैल आहेत बिचारे, मस्त चांगल्यानं उभे आहेत आणि तुम्ही कसे करता बे? हं? हर हर. साल्या मलेच मारून राहिला का?
हंबा.
हं? हर, हर. हं? कायच्या हंबा हंबा करतोस बे? हं? तुले देऊ का बे आंबा?
<laughs> अरे बंड्या, तू पण आलास का रे बैलाची जोडी धरून?
हो पाटील काका, हो हो, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> हो बंड्या, हो हो, तुले पण रे बाबा.
काय पाटील काका, आपल्या गाव तर लय माहोल वाटते मले बैलपोळाचा. बघा लोकांचे किती बैल आले आहेत इथं सुंदर सुंदर. बघा भला. या वर्षी बैलपोळाचा माहोल एक नंबर आहे आपल्या गावी.
<laughs> हो रे हो बंड्या.
हर, हर. अबे तिकडे बैलावर का धसून राहिला बे? बे तुमच्या तुतारी टोचा लागते तुम्हाला, डेंग नाही वा.
पाय रे बंड्या, तुझे बैल लय डेंजर आहेत हो, कोणीच्या अंगावर चढतात, कोणीलेच मारतात.
काय सांगू पाटील काका, आमच्या घरचे बैल लय आगाऊपणा करतात.
जसा तू तसे तुझे बैल. बघा बघा Shantabai आले.
Shantabai नमस्कार, पाय लागू.
अरे नमस्कार नमस्कार बाळा, कसा आहात तू?
मी तर बरं आहे Shantabai, तुम्ही कसे आहात?
हाय, मी पण बरी आहे. आणखी कसं आहे बैलपोळाचा माहोल?
Shantabai, या वर्षी तर आपल्या गावी खूप मजा आली. बघा ना किती सुंदर वाटून राहिला बैलपोळा आपल्या गावी. बघा बघा माहोल हाय या वर्षी. हा या वर्षाचा बैलपोळा जमला आपल्या गावी. बघा किती लोक आले आहेत बघा, आणि बैल बघा बघा किती सुंदर वातावरण आहे.
हो रे बंड्या, खरं म्हटला तू. हो, यावर्षी मज्जाच येऊन राहिली आपल्याला. हो ना, बघा एवढे सुंदर सुंदर बैल आले आहेत आणि एवढे लोक इथं जमा झालेले आहेत. ए Shantabai, तुम्ही नाही आणल्या का आपल्या बैलाची जोडी? <laughs> नाही हो पाटील काका, नाही नाही.
<laughs> काय शांताबाई, तुम्हाला पण आणायचं होतं ना बैलाची जोडी? नाही नाही पाटील काका, नाही. आणखी सांगा, तुमचे बैल कुठं आहेत? आहेत ना शांताबाई, बघा ना, हे माग आहेत. हे आहेत शांताबाई आमचे बैल. <laughs> होय, काय पाटील काका, बैलाले काही तुम्ही खाऊ घेऊ घालता का नाही? बघा ना, तुमचे बैल किती कमजोर झालेले आहेत पाटील काका. हं, बैलपोळाचा दिवस आहे. हं, आजच्या दिवस तर बैलाला काहीतरी चांगलं छान छान खायला दिलं पाहिजे होतं ना. शांताबाई, माझे बैल आता लहान आहेत, थांबा काही वर्ष, बघा समोरच्या वर्षी जेव्हा बैलपोळा येईल त्या वर्षी माझ्या बैलाला बघाल तुम्ही, मग तुम्हाला कळेल की माझं बैल किती दमदार आहेत म्हणून. बरं बरं. नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? मित्रांनो, मी तुम्हा सगळ्यांची आवडती शांताबाई. बघा मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये बैलपोळाचा कार्यक्रम भरविण्यात आला आहे. तर कसं वाटला आमच्या गावचा हा बैलपोळाचा कार्यक्रम तुम्हाला? आणि तुमच्या गावामध्ये पण बैलपोळाचा कार्यक्रम भरण्यात आला का नाही, सांगा कमेंट करून. बघा मित्रांनो, किती सुंदर वाटत आहे ना बघा. तर मित्रांनो, बैलपोळाच्या तुम्हाला न तुमच्या संपूर्ण कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. हॅपी पोळा. बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आमची ही बैलपोळ्याची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.